हॅलो फ्रेंड्स, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी तुम्हाला आज कटोरी पॅटर्न दाखवणार आहे चौतीस साईजचं. मी पूर्ण उंची इथे चौदा इंच घेत आहे. छाती ही चौतीसची आहे. पुढचा गळा हा सहा इंच आहे. बघा, मी हे पूर्ण पॅटर्न आपण याच्यानुसार टाकायचे आहे आपल्याला. तर मी इथे छातीमध्ये हा चौथा भाग आपला हा साडेआठ इंच येत आहे. साडेआठमध्ये दोन इंच मिळून साडेदहा इंचाची घडी घ्यायची आहे. आणि पुढचा गळा आपण पुढचा गळा हा सहा इंच आहे, तर याच्यात अर्धा इंच मिळवायचे आहे, साडेसहा इंचाचा गळा घ्यायचा आहे. तर चला, मी बघा मी आता ही तर पूर्ण उंची चौदा घेतली आहे. तर मी तुम्हाला उंची किती मिळवायची ते तुम्हाला पेपर पॅटर्नवर दाखवणार आहे. पेपरची घडी व्यवस्थित करून घ्यायची. हे बघा, पूर्ण उंची मी ते चौदा आहे माझी. तर पुढच्या भागासाठी आपल्याला साडे चौदा घ्यायची आहे, मागच्या भागासाठी पंधरा घ्यायची आहे. तर पुढच्या भागासाठी अर्धा इंच मिळवायचा, मागच्या भागासाठी एक इंच मिळवायचा. लाईन ओढून घेते. दोन्ही भाग एकदाच काढायचे आहे, कटोरी वाढवायची नाही आहे. बघा, इथून दोन इंच घ्यायचे आहे. सरळ पट्टीने लाईन ओढून घ्यायची. बघा, दोन इंचाची मी लाईन ओढून घेतली आहे. आता या साईडने गळा टाकायचा आहे, तर गळा रुंदी टाकायची आहे. दोन इंच गळा रुंदी घेतली आहे मी चौथीच्या साईजला. सहा इंच गळा आहे तर साडेसहा इंच घेतला आहे. याचा पण आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीने बॉक्स तयार करून घेतला आहे. तर शोल्डर टाकायचे आहे. शोल्डर हे मी सव्वा पाच इंच टाकत आहे. बघा, सव्वा पाच इंच मी शोल्डर टाकले आहे. मोंढा हा साडेपाच इंच मोंढा घ्यायचा आहे. बघा, मी साडेपाच इंच मोंढा घेतला आहे. याचा पण आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे साडेदहा इंच. दोन इंचाची रेष सोडून आपल्याला साडेदहा इंचाचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. व या साईडने बी मी साडेदहा इंच घेत आहे.
मी लाईन ओढून घेतली आहे, बॉक्स करून घेतला आहे. तर इथे पुढच्या भागासाठी एक इंच घ्यायचा आहे, मागच्या भागासाठी दीड इंच घ्यायचे आहे आणि आकार द्यायचा आहे गोल राऊंड. हा पुढचा गळा आहे, याच्यात पण आकार द्यायचा आहे, थोडा नॉर्मल बाहेर काढायचा आहे आणि मग आकार द्यायचा आहे. मग या पद्धतीने आकार द्यायचा आहे. ह्या साईडने साडेचार इंच घ्यायचे आहे कटोरी वाढवण्यासाठी. बघा साडेचार इंच घेतले आहे मी. तर कटोरी राऊंड घ्यायचा आहे. हे बघा हे दोन इंच घेतले आहे आपण, हे साडे सव्वा पाच इंच घेतले आणि हे साडेपाच इंच घेतले आहे. दीड इंच घ्यायचे आहे इथून, पुढच्या साईडने दीड इंच घ्यायचे आहे. दीड इंचावर मी लाईन ओढून घेतली आहे. तर क्रॉस टेप धरून कटोरी राऊंड घ्यायचा आहे. हे बघा मी क्रॉस टेप धरून आठ हा कटोरी राऊंड घेतला आहे आणि मध्य हा चार इंचाचा घेतला आहे. हे बघा अशा पद्धतीने मध्य काढला तरी चालेल. बघा मी या पद्धतीने मध्य घेतला आहे. सरळ खाली दोन इंच घ्यायचे आहे टक्स टाकण्यासाठी. बघा मी दोन इंच घेतले आहे. बघा असा आकार द्यायचा आहे. दीड दीड इंचावर टक्स टाकायचा आहे. एक इंचाच्या मोंढ्यावरनं तुम्हाला अडीच इंच घ्यायचे आहे आणि तिथून तुम्हाला आकार द्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने आकार द्यायचा आहे. बघा किती छान कटोरी आलेला आहे, किती छान कटोरीचा आकार आला आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही करायचे आहे. आता बाही करून घ्यायची आहे. तर बाही ही माझी साडेतीनची आहे, तर मी चारची घेते आहे. अस्तरचं ब्लाऊज असल्यामुळे अर्धा इंच मिळवायचे आहे. बघा बाही घडी, हे बघा ही बाही घडी आहे, तर ही बाही घडी नऊ इंच घ्यायची आहे. बॉक्स तयार करून घ्यायचा आहे याचा पण. या बाहीचा पण तुम्हाला मध्य काढायचा आहे. हे बघा या पद्धतीने मध्य काढायचा आहे. तिथूनच खाली अडीच इंच मोजून घ्यायचे आहे. या साईडने पण अडीच इंच मोजून घ्यायचे आहे. ओपन बाजूने बॉक्स तयार करायचा आहे.
दीड इंच घ्यायचे आहे इथे, या साईडने पण दीड इंच घ्यायचे आहे. इथे पावणे एक इंच घ्यायचा, तिथून खाली परत पावणे एक इंच घ्यायचा आणि बाहीला आकार द्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीनेच आकार द्यायचा आहे. बघा किती छान आकार आला आहे. दीड इंच दीड इंच आणि मध्ये हा अडीच इंचाचा घ्यायचा आहे. बघा आता मी तुम्हाला इथे एक दीड इंचाचा आपण गॅप ठेवला आहे. दोन इंचाची पट्टी घेतली आपण ही. तुम्हाला आता मी कटिंग करून दाखवते. सर्वात पहिले मागचा भाग कट करणं करायचा आहे. मोंढा कटिंग करून घ्यायचा. बघा, आपल्याला सरळ लाईन देण्यासाठी इथपर्यंतच कटिंग करायची आहे. आपले दोन भाग ओपन करून घ्यायचे. आपण हा पाठीमागचा भाग थोड्या वेळ बाजूला ठेवूया. आता मोंढा कट करून घ्यायचा आहे पुढचा. गळा कटिंग करून कटोरी काढून घ्यायची आहे. ही कटोरी दुसऱ्या पेपरवर वाढवायची नाही आहे, याच पद्धतीने कटोरी काढायची. हीच पॅट ब्लाऊज पॅटर्नवर ठेवायची आहे. बघा, या पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. बघा, हा मोंढा तुमचा तयार झाला आहे, कटोरी पण तयार झाली आहे. हा पाठीमागचा भाग आहे, तर याच्यात दोन इंच आपण पुढच्या भागासाठी कटोरीसाठी वाढवले होते, ते दोन इंच आपल्याला कट करून घ्यायचे. बघा, दोन इंच मी कट करून झाले आहे. हे बघा, हा मोंढा कटोरी आता बाही आपण कटिंग करून घ्यायची आहे. बघा, आपण क्रॉस पट्टी काढून घेऊया पहिले. तर मी क्रॉस पट्टी काढते आता. बघा, क्रॉस पट्टी ही साडेतीन इंचाची घ्यायची आहे आणि घडी ही साडेदहाच इंचाची घ्यायची आहे. छातीचा चौथा भाग हा साडेदहा इंच येतो, तर साडेदहा इंचाची घ्यायची आहे. या साईडने अडीच इंच घ्यायची आहे. साडेतीन इंच आणि अडीच इंचाची लाईन ओढून घ्यायची आहे. मग मी कट करून घेते. ही क्रॉस पट्टी पण तयार झाली आहे.
आणि अडीच इंचाची आहे. साडे दहा इंच घेतले आहे आपण क्रॉस पट्टी. बघा बाहीचा आकार आहे हा पण कट करून घ्यायचा आहे. तर जॉईंट बाजूने बाही कट करायची सर्वात पहिले. तुम्हाला जर तुमचा दंड घेर कमी असेल तर तुम्ही क्रॉस लाईन ओढून दंड घेर मोजून तुम्ही कटिंग करू शकता. हे बघा किती छान आकार आला आहे बाहीचा. हे बघा हे पाट झाली आपली पाठीमागची मोंडा, कटोरी, क्रॉसपट्टी, बाही. हे बघा या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान पॅटर्न येतं आणि खूप छान ब्लाऊज फिटिंगला बसते.